नमस्कार मित्रांनो, शिंदे गटानंतर भाजपाचा ठाकरे गटाला दे धक्का. नाशिक मधला मोठा नेता सोडणार उद्धव ठाकरेंची साथ. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिंदे गटाच्या शिवसेनेनंतर भाजप उद्धव ठाकरेंना धक्का देणार आहेत. नाशिकमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार आहे. येथील ठाकरे गटाचा मोठा नेता पक्षाची साथ सोडणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटातून मोठ्या प्रमाणात आउटगोईंग सुरू आहेत आणि ती थांबायचं नाव घेत नाही. जागोजागी पदाधिकाऱ्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. आता नाशिकमध्ये शिंदे गटानंतर भाजप ठाकरे गटाला दे धक्का देणार आहेत. येथील माजी आमदार हाती कमळ घेणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. माजी आमदार अनिल कदम लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. अनिल कदम हे निफाडचे आमदार आहेत. मागील दोन निवडणुकीत त्यांनी सलग विजय मिळवला होता. इतकाच ताकदवान नेता उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं ठाकरे गटाला नाशिकमध्ये मोठा धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. अनिल कदम हे कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाला फटका बसला. 2019च्या निवडणुकीत 56 जागा निवडून आणणारा उद्धव ठाकरेंना 2024च्या निवडणुकीत केवळ 20 जागांवर समाधान मानावं लागलं. निवडणुकीच्या निकालापासून ठाकरे गटाला गळती लागली. अनेक माजी आमदार, नगरसेवक, पदाधिकारी पक्षाची साथ सोडली. अनेकांनी शिंदे गटात प्रवेश केला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून ठाकरे गटाला वारंवार धक्के देत आहेत. निफाडचे माजी आमदार अनिल कदम यांना भाजपनेही ठाकरे गटाला धक्का दिला. निफाडचे माजी आमदार अनिल कदम हे त्यांच्या समर्थक आणि कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. कोण आहे अनिल कदम याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अनिल कदम हे 2009 आणि 2014 साली निफाड विधानसभेतून आमदार म्हणून निवडून आले होते. शिवसेनेचे एकनिष्ठ नेते म्हणून त्यांना ओळखले जाते. 2022 साली एकनाथ शिंदे यांनी बंड केला तेव्हा त्यांनी ठाकरेंसोबत राहणं पसंत केलं. निफाड तालुक्यात अनिल कदम यांचा जनसंपर्क मोठा आहे. सुशिक्षित नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, परंतु अनिल कदम यांचं त्यांच्या घरातूनच आव्हान आहे. त्यांचे चुलत बंधू यतीन कदम हे त्यांच्या विरोधात मानले जातात. 2024च्या विधानसभा निवडणुकीत अनिल कदम यांचा पराभव झाला. अनिल कदम यांनी महाविकास आघाडीतून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत राष्ट्रवादीचे दिलीप बनकर विजयी झाले. 2009 साली शिवसेनेच्या अनिल कदमचा 90,065 मते तर राष्ट्रवादीच्या दिलीप बनकर यांना 56,920 मते मिळाली होती. 2014 मध्ये कदम विरोधात बनकर सामना झाला. त्यात अनिल कदमचा 78,186 मते तर दिलीप बनकर यांना 74,265 मते मिळाली होती. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.